बापरे, नैसर्गिक वारा किती छान वारा, पाहूया आपण लोणावळ्यांचा karvi फुला,
काय पण बोलत राहा कॉमेडी.
नैसर्गिक वारा.
Lonavala खंडाला. तर मित्रांनो इकडे या, lonavala खंडाला गाडी चालली धोक्यात. तर गाईज बघा karvi, karvi बघायला किती लोक आले, खतरनाक अशी लोक आहेत. तर मित्रांनो बघा लोणावळ्यामध्ये taigarpointच्या पुढं कारवीची फुलं बघायला किती गर्दी आहे आणि किती लोक आहेत. आस्ते आस्ते गर्दी वाढत चालली आहे, पण ती कारवीची फुलं नाही. <laughs> लोकांनी ती येड्यासारखी आल्यात karvi बघायला. ही सगळ्या गाड्या येताना जाताना कारवीची फुलं बघायला आल्यात. किती मोठी झाडं, तुम्हाला मी ओरिजिनल karvi दाखवत आहो. बघा ओरिजिनल karvi, ही मोठी झाडं आहे ती ओरिजिनल karvi.
सिनेमॅटिक शूट करते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आम्ही आलो लोणावळ्याला कारवीची फुलं बघायला, पण ही कारवीची फुलं नाही, ओरिजिनल कारवीची फुलं दाखवतो तुम्हाला. ही भोंगराची फुलं वाटतात मला. हे कुठली फुलं आहे? नी
भोंगराची फुलं आहे ते, ते पण जंगली झाडे.
जंगली झाड आणि ओरिजिनल karvi, ओरिजिनल karvi ही ओरिजिनल karvi नाही आहे, ही दरवर्षी येणारी फुलं आहे ना.
हा, ओरिजिनल karvi.
ओरिजिनल karvi इकडे बघा किती ही हे आहेत ओरिजिनल karvi. ही आता सात वर्षात नाही एकदा. आणि कारवीची झाडं मोठी असतात. ही जंगली भोंगरा, भोंगराची झाडं आहे. पण काय आता आम्ही पण करू शूट, कारण लोका बघा किती आल्या शूट करायला. तसं भारी वाटतं, ऐकतच नाही पोऱ्या पण ऐकत नाही हो, शूट करायचे बोलतं.
तर गाईज बघा, कारवीच्या बागेतनं चाललो मित्रांनो. आताच आलो मेन कारवीच्या गार्डनमध्ये. karvi नाही, कुठला रे झाड?
जंगली
जंगली, जंगली झाड आहे, जंगली झाड. karvi विरवी काय नाही, सगळा खोटा आहे. आणि तुम्ही काय येऊ नको इकडं, सगळी लोकांनी गाऱ्या टाकून झाडं मोरल्यान.
आणि वाटोला लावल्या पूर्ण निसर्गाचा.
तर आम्ही पण आलतो कारवीची बघायला, पण कारवीची झाडं, खरी karvi तुम्हाला बघायची असेल तर राजगड आणि रायगडवर जा, तिकडंच karvi बघायला भेटेल.
ओके हा हम्म
तरी पण आले हो म्हणून काहीतरी शूट करतो थोडा. आणि एक झाड
यो ठीक आहे. हा बस बस. इकडं पण एक झाड आहे, हा एक झाड आहे.
भाईनी सेटअप लावले काय ऐक नाही भाई.
चांबडी चांबडी चमकतो तो म्हणजे लक लक लक.
आणि बघ किती शूट चालू आहे इकडे. नुसतं जाईल तिथं दिसतं शूट, नुसतं शूट, नुसतं शूट.
मित्रांनो, तुम्हाला चांबडी दाखवतो मी. माझ्या बाजूला बघू शकता एक चांबडी आहे.
पण एक फ्लॉवर व्हॅली कडक आहे,
आमचा विषय आडे आता काय की आमची चांबडी
कडक फ्लॉवर व्हॅली. पाऊस नाही, पाऊस नाही शूट करायला पण भारी वाटतं.
चांबडा
आणि लय फोटोशूट केले आणि लय व्हिडिओ, लय लोक आले फोटोशूट करायला. काका आमचा ऐकन आहे, नुसता शूट करीत राहिले.
पराओ वारे होया.
पहिल्यांदा आले असं वाटतं त्याला पण, पण भारी वाटतं शूट करायला. मस्त कसली जंगली हयात भोंगराची झाडं आहे जंगली जंगली.
तू मला सांग
यो बघा, यो रिअल फुल, रिअल karvi नाही, भारी वाटलं. आणि एकदम अशी हिरवीगार चादर आणि त्याच्यात गुलाबी कलर. कुठला कलर आहे रे?
हा वांगी.
वांगी कलर. तर मित्रांनो आता Lonavala मध्ये आहे आहो, जेवायला आलेलो आम्ही. आणि मम्मी होमली फूड, मस्त जेवण केला. होमली फूड इथे तुम्हाला खायला भेटेल कधी तर आपल्या एकविरेला जाताना एक्सप्रेस वेच्या बीच ब्रिज जवळ मम्मीज होमली फूड, घरगुती पद्धतीचे जेवण भेटतो इथे. बघा मचाण्यावर जेवण आहे. आता भेटू डायरेक्ट कार्ला एकविरा, एकविराईच्या दर्शनाला. तर चला फायनली निघूया. गाडी मास्टर आलेला आहे. आणि इथं पावसाला पण सुरुवात झाली गाईज, मस्त पाऊस पडतोय एकदम रिमझिम रिमझिम पाऊस. तर चला जाऊया आपण.
रिमझिम रिमझिम पाऊस, मौसम मस्ताना, आयटम नसताना, हम दोनों घूम रहे lonavala. ला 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 ला. तर काय पाऊस पण मस्त आहे, रिमझिम आणि वातावरण थंड गार आहे, गार आहे, गार आहे. मामाचा कलिंगड गार आहे, मस्तच मस्तच. आला पाऊस परत, अजून जोरात नाही आला, असते आहे थेंब आहे, पण आम्ही थांबलो आता. रेनकोट नाही तर तो बघा एक तिथं मस्त रेनकोट घालतो. अच्छा तुला बोलील तर मित्रांनो चालल्या होता एकविरा आईच्या दर्शनाला आणि अचानक लागला मधीन पाऊस लोणावळ्यामध्ये.
किती आहे का मग?
पाऊस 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 किती आहे निखिल? तर काहीच आता एकविरा कार्ले फाट्याला पोहोचू, फक्त एक किलोमीटर आहे. आणि उद्या नवरात्री चालू होणार आहे उद्यापासून. आईच्या आम्ही आज बघू, इकडे पाऊस पण जाम आहे, खतरनाक असा पाऊस आहे. तर आज आता वरती जायचा आम्ही प्रयत्न नाही करणार, आज पायथ्याशीच दर्शन घेऊ. नवरात्रीचे बॅनर लागलेले आहेत फायनली इथं. आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. आणि इथे काहीच पाऊस नाही, रस्ता सुका सुका, पाऊस येतोय. नवरात्रीची तयारी चालू आहे इथे, जोरात तयारी चालू आहे नवरात्रीची. आईच्या पायथ्याशी आलोय, आणि जोरदार अशी तयारी झालेली आहे उद्याची. आता आम्ही पण इथूनच दर्शन घेऊ, कारण वरती गेलो तर भरपूर टाइम होईल. आई एकविरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर वैरेगाव. काढ ना, काढू शकतो.